हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर इकडे सकाळी सकाळी ना राजला सोडायला शाळेत गेली होती आणि त्यानंतर येताना मस्त अशी कोथिंबीर आणली. हिरवीगार कोथिंबीर होती आणि फक्त 20 रुपयाला. तर म्हटलं चला पटकन निवडून घेऊया म्हटलं. आणि रात्री ना ते इकडे गेले होते सासरवाडीला, त्यांचं काम होतं, तर त्यामुळे मग तिकडून त्यांनी येताना ना शिंगोरी मसाला आणला आणि पिशवीवरचं नाव बघून तर मला हसायलाच आलं. तर इकडे आता ना उसळ आणलेली होती, तर 2 दिवस झाले ती पडली होती. म्हटलं हिचं काहीतरी करूया. तर मला वाटलं की आपण जसं मुगाची येडणी करतो त्याप्रमाणे होईल म्हटलं. तर मी त्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली आणि मस्त त्याचं वाटण तयार करून घेतलं आणि येडणी करूया म्हटलं. त्यामध्ये 2-3 चमचे पोहेसुद्धा घातले, पण येडणी काही झाली नाही, येडणी फेल केली. ती दोघं बाजूने व्यवस्थित म्हणजे शिजलीच नाही. तर म्हटलं चला याचे आपण आप्पे करून बघूया, पण आप्पेही झाले नाही. शेवटी म्हटलं चला आता काही आपल्याला पर्यायच उरला नाही, तर सगळं एकत्र केलं. त्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि छान असा उंडा करून घेतला आणि मस्त त्याचे पराठे लाटून घेतले आणि तूप लावून दोघं बाजूने मस्त खरपूस शेकून घेतले. तर कधी कधी ना असं आपल्याकडनं होत असतं, पण मी काही खूप मोठी सुगरण वगैरे नाही आहे. तर चला म्हटलं खाण्यालायक काहीतरी बनलं आहे ना तर झालं. मग मुलांनीही पोटभर खाल्ले आवडीने आणि खूप छान झाले होते. त्यानंतर इकडे आता सगळं दुपारचं क्लिनिंग वगैरे करून घेते म्हटलं. आणि त्यानंतर मला ना थोडेसे झाडांकडेही लक्ष द्यायचं होतं. म्हणजे जे हॉलमध्ये जे झाडं वगैरे लावलेत ना वरती, तर खिडकीत, तर ते खूप वाढलं आहे. तर म्हटलं त्याला पण जरा कटिंग वगैरे करून घेऊया आणि आपण दुसऱ्या कुंडीत त्याला शिफ्ट करूया म्हटलं थोडंसं, म्हणजे अजून दुसरं झाड तयार होईल त्याने. तर या ठिकाणी आता ना सगळं क्लीन करून घेतलं आहे मी आणि त्यानंतर मग बाल्कनीतली सफाई करणार आहे आणि मग तिथं ते झाडांचं वगैरे सगळं माती वगैरे काढणं माझं चालणार आहे. तर इकडे आली आता बाल्कनीत आणि कुंडी काढून घेतली मी, त्यामध्ये ऑलरेडी माती होती आणि आम्ही गावी गेलो होतो आता 8 दिवस, तर त्यामुळे ना ती त्यातलं म्हणजे झाडं आम्ही खाली ठेवून गेलो होतो पाणी वगैरे घालण्यासाठी. तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये. तर वॉचमन जे आहेत ते पाणी वगैरे घालत होते, पण तरीही एक जे छोटंसं शोचं रोपटं होतं ना, तर ते जळालं. तर म्हटलं आता याला ठेवून काही उपयोग नाही आहे, तर कुंडी पण आपली अडकून पडते. तर त्यामुळे मग ते मी काढून घेतलं आणि त्यामध्ये यांनी लाजाळूच्या बिया आणल्या होत्या. यांच्या ऑफिसला एक झाड आहे, तर त्या वॉचमॅनने दिल्या होत्या यांना लाजाळूच्या झाडाच्या बिया. तर मग त्या मी त्यामध्ये टाकणार आहे आता. आणि म्हटलं बघूया, कारण आम्ही तिकडे गेलो होतो ना कोकणात, तर आम्ही लाजाळूचं झाड बघितलं आणि यांना खूपच आवडलं ते. ते म्हटलं मी पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे मला माहीतच नव्हतं म्हणजे की हे लाजाळूचं झाड असतं असं. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर तो पण नक्की बघा, त्यात मी दाखवलं आहे लाजाळूचं झाड. तर तेच मी आता या कुंडीत लावून घेणार आहे. आणि इकडे आता त्या झाडाच्या सगळी माती काढून घेणार आहे, कारण ती खत असलेली माती होती, म्हणून ती म्हटलं का आपल्याला उपयोगी येईल दुसरं झाडे लावायला. तर मग ती आता एका टपात काढून घेते आणि ह्या कुंडीमध्ये लावून देते, दुसरे रोपटं मी लावणार आहे. तर हॉलमध्ये जे झाड आहे ना शोचे, तर त्याचेच मी बाकीच्या फांद्या कट करून मग लावणार आहे. तर आता लाडूबाईला म्हटलं घेऊन येते कुंडी, कारण कुंडी आणायचं मी इकडे विसरली होती. आणि आता सगळी माती व्यवस्थित बारीक करून घेते तिला, म्हणजे भुसभुशीत केली ना की छान कुंडीत बसते आणि नवीन रोपटं उगायला जरा चांगली मदत होते म्हणजे. तर पाणी वगैरे घालून थोडीशी तिला भुसभुशीत करून घेते आता या ठिकाणी.
त्यानंतर संध्याकाळी मस्त इथली स्पेशल राजूभाई दाबेली आणली होती यांनी सगळ्यांसाठी. तर गरमागरम आता दाबेली खातो. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहायचा. व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.